बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी म्हणाले की मोदीजी जात जनगणना करण्यास घाबरतात, ते कधीही असं करणार नाहीत. पण लोकसभा राज्यसभेतील पन्नास टक्के आरक्षणाची भिंत आम्ही पाडू. कोणीही आम्हाला थांबवू शकणार नाही. आम्ही आधी काँग्रेस शासित राज्यांमध्ये पन्नास टक्क्याहून अधिक आरक्षण देऊ, त्यानंतर राष्ट्रीय स्तरावर कायदा करून ही भिंत पाडू. महू येथे आयोजित काँग्रेसच्या जय भीम जय बापू जय संविधान रॅलीला संबोधित करताना राहुल म्हणाले की लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी भाजपने संविधान रद्द करण्याचा प्रयत्न केला. आम्हाला चारशे जागा मिळाल्या तर आम्ही संविधान बदलू असं ते म्हणाले. आम्ही त्यांच्यासमोर उभे राहिलो आणि लोकसभेतील चारशे सोडा त्यांना संविधानासमोर नतमस्तक व्हावं लागलं. डोकं टेकवून सभागृहात प्रवेश करावा लागला. ज्या दिवशी हे संविधान संपेल त्या दिवशी देशातील गरिबांसाठी काहीही उरणार नाही. दलित, आदिवासी, मागासलेल्या लोकांसाठी देशात काहीही उरणार नाही, हे त्यांचं ध्येय आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनीही या बैठकीला संबोधित केलं. आज काँग्रेसला शिव्या घालणाऱ्यांनी स्वातंत्र्यासाठी काहीही केलेलं नाही, फक्त इंग्रजांसाठी काम केलं असं ते म्हणाले. देशाच्या स्वातंत्र्यात त्यांचं कोणतंही योगदान नव्हतं. अशा लोकांना माफ कराल का? या लोकांना धडा शिकवायचा असेल तर एकजूट व्हा, राहुल म्हणाले. तुम्ही हॉस्पिटलमध्ये जा, अब्जाधीशांना लाखो रुपये द्या, मुलांना कॉलेजमध्ये पाठवा, अब्जाधीशांना लाखो रुपये द्या, मला प्रमाणपत्र मिळेल असा विचार करून, पण तुम्हाला मिळत असलेलं प्रमाणपत्र म्हणजे हे रोजगार नसून कचरा आहे. हे देशाचं सत्य आहे. I I M I I टीमधील लोकांना रोजगार मिळत नाहीत, तुम्हाला कसा मिळेल? बीडच्या संतोष देशमुख हत्याकांडाशी निगडीत खंडणी प्रकरणात अटक करण्यात आलेल्या वाल्मिक कराडची तुरुंगात मस्त मैफिल रंगत असल्याचा खळबळजनक आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. वाल्मिक कराडच्या दिमतीला तुरुंगात एक दोन नव्हे तर तब्बल सात हवालदार ठेवण्यात आल्याचा दावाही आव्हाड यांनी केला. यामुळे एकच खळबळ माजली आहे. वाल्मिक कराड सध्या बीडच्या जिल्हा मध्यवर्ती कारागृहात बंदिस्त आहे. त्याच्यावर आवादा पवनचक्की कंपनीकडून दोन कोटी रुपयांची लाच मागितल्याचा आरोप आहे. वाल्मिक कराड सध्या न्यायालयीन कोठडीत आहे. गत बुधवारी रात्री पोटदुखीच्या त्रासामुळे त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. शनिवारी रात्री शल्यचिकित्सा विभागाच्या तज्ज्ञांनी त्याची प्रकृती सुधारल्याचा अहवाल दिला. त्यानंतर त्याची पुन्हा तुरुंगात रवानगी करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर जितेंद्र आव्हाड यांनी त्याची तुरुंगात बाडदस्त ठेवली जात असल्याचा आरोप केला आहे. जितेंद्र आव्हाड सोमवारी आपल्या एका ट्विटमध्ये म्हणाले की हॉस्पिटलमधून बाहेर काढलेल्या वाल्मिक कराडला आता बीडच्या मध्यवर्ती कारागृहात ठेवण्यात आला आहे. बंदिवासात त्याच्या दिमतीला सात हवालदार तैनात ठेवण्यात आले आहेत. बीडमधील त्याच्या गँगमधील छोटे मोठे गुन्हेगार मुद्दामहून स्वतःवर एखादा गुन्हा ओढावून घेतात आणि या गुन्हेगारांची रवानगी बीड मध्यवर्ती कारागृहात होते. बीड कारागृहात ते आपोआप वाल्मिक कराडच्या जवळ पोहोचतात आणि मग रात्री मस्त मैफिल रंगत असते. एकंदरीत तो कारागृह आहे अशी भावनाच त्यांच्या मनात निर्माण होऊ द्यायची नाही असा निर्णय शासन दरबारी झालेला दिसतो. बाकी महाराष्ट्रात आजपर्यंत असं कधीही बघितलेलं नाही की कायद्याने जामीन नाकारलेल्या इस्माला एवढे हवालदार दिमतीला तैनात केले आहेत. अर्थात तो वाल्मिक कराड आहे. वाल्मिक खडा तो वो सरकार से बडा, थोडी तरी लाज बाळगा असं आव्हाड यांनी म्हटलं आहे.
प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजावंदन सोहळ्यासाठी शिवसेना नेते आणि पालकमंत्री प्रताप सरनाईक हे धाराशिव येथे आले होते. यावेळी त्यांनी धाराशिवच्या राजकीय घडामोडींवर भाष्य केलं. तसेच त्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची पहिली बैठक देखील पार पडली. यानंतर माध्यमांशी संवाद साधताना धाराशिव जिल्ह्यात काही बदल झाला तर वावगं वाटायला नको, भविष्यात तुम्ही बघाल पुढं काय काय होतं ते, असं सूचक विधान त्यांनी केलं. तसेच काही दिवसांपूर्वी मंत्री उदय सामंत यांनी देखील ऑपरेशन टायगर आणि ऑपरेशन धनुष्यबाण सुरू असून अनेक आमदार खासदार पक्षात येणार असं विधान केलं होतं. आता या सगळ्यावर धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी शिवसेनेच्या या मंत्र्यांना टोला लगावला आहे. धाराशिवच्या बालघाटमध्ये गेल्या दीड महिन्यांपासून वाघ हिंडत आहे, तो आधी पकडा असा टोला ओमराजे निंबाळकर यांनी लगावला आहे. तसेच त्या वाघासोबत दोन बिबटे पण आले आहेत असा मिश्किल टोला देखील त्यांनी लगावला आहे. माध्यमांशी बोलताना ओमराजे निंबाळकर यांनी आमदार खासदार फुटीची चर्चा देखील फेटाळून लावली आहे. दरम्यान प्रताप सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या पहिल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला तानाजी सावंत अनुपस्थितीत होते. तानाजी सावंत यांना मंत्रिपद मिळाले नसल्याने ते नाराज आहेत. ही नाराजी त्यांनी पुन्हा एकदा बैठकीला अनुपस्थितीत राहत दाखवून दिली आहे. यावर प्रताप सरनाईक यांनी टोला देखील लगावला आहे. ते म्हणाले, राजकीय खुर्ची फेविकॉल घेऊन उभी राहत नाही, ती बदलत असते, आदलाबदल होत असते, असा टोला सरनाईक यांनी तानाजी सावंत यांना लगावला आहे. मनसेचे चित्रपट विभागाचे अध्यक्ष अमय खोपकर यांनी आज मराठीच्या मुद्द्यावरून हॉटस्टार कार्यालयात धडक दिली होती. क्रिकेट सामन्यांच्या समालोचनासाठी मराठी भाषेचा पर्याय उपलब्ध करून द्यावा अशी मागणी मनसेच्या वतीने करण्यात आली होती. ही मागणी मान्य करण्यासाठी अमय खोपकर सुमारे तीन तास हॉटस्टारच्या कार्यालयात ठिय्या मांडून बसले होते. लेखी आश्वासनानंतर अमय खोपकर यांनी आपला ठिय्या मागे घेतला. तसेच या आश्वासनाची पूर्तता लवकरात लवकर न केल्यास कार्यालयाच्या काचा फुटतील असा इशाराही यावेळी कंपनीला देण्यात आला. या आंदोलनानंतर अमय खोपकर यांनी माध्यमांशी संवाद साधला. आम्ही भेटायला नाही तर धमकी द्यायला आलो होतो. महाराष्ट्रात मराठी भाषा लागावी यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागत असेल तर यापेक्षा दुसरी काही शोकांतिका नाही. महाराष्ट्रात मराठी भाषेसाठी भांडावं लागतं. इथे आल्यानंतर यांचे वरचे अधिकारी मराठी माणसाला पुढे करतात असंही ते म्हणाले. हॉटस्टारवर प्रक्षेपित होणाऱ्या क्रिकेट सामन्यांचं मराठीमध्ये समालोचन करू असं लेखी आश्वासन जोपर्यंत आम्हाला कंपनीकडून मिळत नाही तोपर्यंत जाणार नव्हतो. आता हॉटस्टारकडून आम्हाला राज ठाकरेंच्या नावाने पत्र दिलं आहे. इतर आवश्यक गोष्टींसाठी आम्ही त्यांना वेळ देत आहोत. आयसीसी चॅम्पियन ट्रॉफीपासून हॉटस्टारवर क्रिकेट सामन्यांचं मराठी भाषेत समालोचन होणार असल्याची ग्वाही कंपनीने दिली आहे. महाराष्ट्रात पालकमंत्री पदावरून महायुती सरकारमध्ये सध्या चांगलेच मतभेद आणि नाराजी नाट्य दिसून येत आहे. यात मतभेदांमुळेच रायगड आणि नाशिक येथील पालकमंत्री पदावरील नावांना स्थगिती देण्यात आली आहे. यावर आता लवकरच तोडगा निघणार असल्याचं दिसत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यात बैठक झाली होती. आता एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात चर्चा सुरू असल्याचं समजतं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात चर्चा सुरू असून रायगड तसेच नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाबाबत तोडगा निघण्याची शक्यता आहे. रायगड येथे शिवसेना नेते आणि आमदार भरत गोगावले आणि नाशिक येथे शिवसेना आमदार दादा भुसे यांनी पालकमंत्री पदासाठी दावा केला आहे. मात्र रायगड येथे अजित पवार गटाच्या आमदार आदिती तटकरे तर नाशिकसाठी भाजप आमदार गिरीश महाजन यांची निवड करण्यात आली होती. यावर शिवसेनेने जोरदार विरोध दर्शवला असून एकनाथ शिंदे यांनी देखील नाराजी व्यक्त केली होती.
रायगड जिल्ह्यात भरत गोगावले यांच्या जवळपास बत्तीस समर्थक आणि पदाधिकारी कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त करत थेट राजीनामा देखील दिला. इतकंच नव्हे तर मुंबईत महामार्गावर टायर जाळत आदिती तटकरे यांना पालकमंत्री पदावर निवडल्याचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला होता. यातून भरत गोगावले आणि सुनील तटकरे यांच्यात देखील वाद समोर आला आहे. प्रजासत्ताक दिनी आमदार भरत गोगावले यांनी झेंडावंदनावरून झालेल्या वादावर भाष्य करताना म्हटलं होतं की जर मी काही चुकीचं असेल तर राजीनामा द्यायला तयार आहे. त्यांनी यावेळी सुनील तटकरे यांचं नाव न घेता त्यांच्यावर अप्रत्यक्ष हल्लाबोल केला. भरत गोगावले म्हणाले की जो भावाचा नाही झाला तो आमचा काय होणार, आव्हान स्वीकारून चालतो तोच यशस्वी होतो. युवा स्वाभिमानी पक्षाचे आमदार रवी राणा यांनी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्यावर जोरदार हल्ला चढवला आहे. उद्धव ठाकरे यांची देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत मोठ्या प्रमाणात छुपी रणनीती सुरू आहे. संजय राऊत यांना कल्पना नाही, ते आधीसुद्धा अंधारात होते आणि आतासुद्धा ते अंधारात आहेत, असा टोला रवी राणा यांनी लगावला आहे. उद्धव ठाकरे येत्या काळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व स्वीकारतील, असा खळबळजनक दावाही रवी राणा यांनी केला आहे. विधानसभा निवडणुकीतल्या पराभवानंतर ठाकरे गटाची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीगाठी वाढल्या आहेत. यावरूनच ठाकरे भाजपच्या जवळ येण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा दावा केला जातोय. आदित्य ठाकरे यांनीही मुख्यमंत्री फडणवीस यांची तीन वेळा भेट घेतली होती. यावरूनच जोरदार चर्चा सुरू झाली. आता भाजपच्या मित्रपक्षाने मोठा दावा केल्यानंतर सर्वांच्याच भुवया उंचवल्या आहेत. उद्धव ठाकरे यांची देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत मोठ्या प्रमाणात छुपी रणनीती सुरू आहे, पण संजय राऊत यांना त्याची कल्पना नाही. ते आधीसुद्धा अंधारात होते आणि आतासुद्धा ते अंधारात आहेत, असंही रवी राणा म्हणाले. देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांचं नेतृत्व उद्धव ठाकरे येत्या काळात स्वीकारतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं देखील नेतृत्व उद्धव ठाकरे येत्या काळात स्वीकारणार आहेत. त्या दृष्टीने त्यांचं पाऊल टाकणं सुरू असल्याचा दावा रवी राणा यांनी केला आहे. उद्धव ठाकरे जेव्हा भाजपसोबत दिसतील त्यावेळी संजय राऊतांना मोठा झटका बसेल, असंही ते म्हणाले. रवी राणा यांच्या दाव्यानंतर संजय राऊत यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. रवी राणा यांची जे पी नड्डा यांच्या जागी नेमणूक केली आहे का, असा सवाल राऊत यांनी केला आहे. शिवसेना हा एक स्वतंत्र पक्ष आहे. शिवसेनेला एक परंपरा आहे. जेव्हा हा पक्ष स्थापन झाला तेव्हा ज्या व्यक्तीचं तुम्ही नाव घेतलं त्यांचा जन्मही झाला नव्हता, असं संजय राऊत म्हणाले. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेण्याचा निर्णय घेतला आहे. माझा आणि अजित पवार यांचा छत्तीसचा आकडा आहे, पण बीडचे कृत्य माणुसकीला काळीमा फासणारा असल्यामुळे मी त्यांची भेट घेणार आहे, असंही त्या म्हणाल्या. अंजली दमानिया यांनी बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. या प्रकरणी त्यांनी मुंडेंवर मंत्रिपद भूषवताना सरकारच्या महाजेनको या उपकंपनीकडून आर्थिक लाभ घेतल्याचाही आरोप केला आहे. पण अजित पवारांनी ठोस पुरावे नसल्यामुळे धनंजय मुंडेंवर कोणतीही कारवाई करणार नसल्याचं ठणकावून सांगितलं आहे. या पार्श्वभूमीवर त्यांनी अजित पवार यांची भेट घेण्याचा निर्णय घेतला आहे. अंजली दमानिया यांनी सोमवारी एका ट्विटद्वारे सांगितलं की धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्या ही मागणी करण्यासाठी मी अजित पवारांना भेटण्याची वेळ मागितली आहे. अजित पवार आणि माझा छत्तीसचा आकडा आहे. त्यांच्या भ्रष्टाचाराविरुद्ध मी सातत्याने लढत आहे आणि मरेपर्यंत लढत राहीन. पण बीडचं जे कृत्य केलं गेलं ते माणुसकीला काळीमा फासणारं आहे. अशा हैवान लोकांना थारा देणाऱ्या आणि मोठे करणाऱ्या मंत्र्यांना धनंजय मुंडेंचा ताबडतोब राजीनामा घ्यायला हवा. पण अजित पवारांना पुरावे हवे आहेत ना, ते पुरावे घेऊन जाण्यासाठी मी त्यांची वेळ मागितली आहे. बघू कधी वेळ देतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज एकवीस मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनचे मुंबईत लोकार्पण करण्यात आलं. सरकारच्या वतीने दोनशे छप्पन व्हॅन तयार करण्यात येणार आहेत. राज्यातील सगळ्या भागांमध्ये या व्हॅन्स उपलब्ध होतील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. यामुळे महाराष्ट्रातील अपराध सिद्धीचा दर मोठ्या प्रमाणात वाढवता येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तसेच त्यांनी युसीसी बाबतही भाष्य केलं आहे. मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनमुळे घटनास्थळावर जाऊन तेथील पुरावा जमा करण्यात येणार आहे. तसेच गुन्ह्यासंदर्भात प्राथमिक निष्कर्ष देखील घटनास्थळावरच काढण्यात येतील. या व्हॅनमधील ब्लॉक चेनची पद्धतीमुळे पुराव्यासोबत छेडछाड करता येणार नसल्याचा दावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केला आहे. नवीन भारतीय साक्ष अधिनियम कायद्यानुसार साक्ष जमा करणे, त्यासंदर्भात योग्य प्रकारची व्यवस्था आणि स्टोरेज करणे यांचं काही नवीन नियमन सुरू केलं आहे. त्या नियमाच्या अंतर्गत अनुकूल अशा मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन्स तयार केल्या आहेत. असे करणारे महाराष्ट्र पहिले राज्य आहे. या प्रत्येक मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य असणार आहे. फॉरेन्सिक एक्सपर्टचा दर्जा असलेले वैज्ञानिक विश्लेषक आणि रासायनिक आणि रासायनिक विश्लेषक उपस्थित असतील. घटनास्थळावर जाऊन तेथील पुरावा जमा करतील. यामध्ये रक्ताचे नमुने, नार्कोटिकचे नमुने, एखाद्या स्फोटाचे नमुने किंवा विविध प्रकारच्या पुराव्यांची जागेवर तपासणी करण्याची किट असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. अनेक प्रकरणांमध्ये योग्य पुरावा नसल्यामुळे गुन्हेगार सुटताना दिसतात, पण आता मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनमुळे तसं होणार नाही असा दावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला. या किटच्या माध्यमातून पुराव्यांच्या घटनास्थळावरच प्राथमिक निष्कर्ष काढता येईल. यासोबत व्हॅनमधील विविध उपकरणाद्वारे पुरावे स्टोअर करण्यासाठी ब्लॉक चेनची पद्धत तयार केली आहे. या ब्लॉकचेन पद्धतीमुळे पुराव्यासोबत छेडछाड करता येणार नाही, त्यामुळे अतिशय सबळ पुरावा आपल्याकडे राहील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.